या ठिकाणी सर्व एकत्रित येऊन या मोर्चामध्ये सहभाग नोंदवून सरकारला जे मागणी करत आहोत, भविष्यामध्ये येणारे बौद्ध, आज आपण या मोठ्या संख्येने जे या देशामध्ये बौद्ध आहोत, तर भविष्यामध्ये येणारे बौद्ध म्हणतील की हे जगामध्ये सर्वात पवित्र आणि अतिशय सुंदर पवित्र असणारं हे महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आमचे पूर्वज झटले, त्यांनी लढा दिला, त्यांनी त्यांच्या मनुष्य जीवनामध्ये मोठं कुशल कर कर्म केलं, सत्कर्म केलं असं नक्कीच म्हणतील. आणि म्हणून आपण अशा प्रकारे हे आंदोलन करत असताना कोणत्याही प्रकारे अनुचित व्यवहार घडू नये याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. वाटेने जाणाऱ्या गाड्या वगैरे असतील. महाबोधी महाविहार मुक्ती महामोर्चा आपण यशस्वीरित्या पार पाडणार आहोत. तेव्हा या मोर्चामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका तथा बालक बालिकांनी आपल्या स्वतःची काळजी घेऊन सुद्धा डोक्याला व्यवस्थित बांधा, पाण्याची बॉटल सोबत ठेवणार आहे आणि महाविहार मुक्त करून बौद्धांच्या हातामध्ये द्यावंच लागणार आहे. तेव्हा आपण थोडे माणसं आपण जमून कोणत्याही प्रकारची उतावळीपणा न करता हा गेल्या शंभर वर्षापासून चालत आलेला लढा.
व्यवस्थापकाला सूचना आहे केलेली आहे ती गाडी लवकरात लवकर आपण या ग्राउंडमध्ये आणून उभी करायची आहे. आणि सर्व श्रद्धावान बौद्धोपासक उपासिकांना सूचना आहे किंवा पाण्याची तमा न बाळगता आपण या क्रांती महामोर्चामध्ये, या लढ्यामध्ये आपण सामील व्हायचं आहे. आपण कुणावरती अन्याय करायला उठलेलो नाही. हा जो आपला अधिकार आहे तो अधिकार आपल्याला प्राप्त करायचा. बाबासाहेबांनी जो आपल्याला अधिकार दिला, हे जो
की काय सांगतो ऐकताय का तुम्ही? का आलात मोर्चा, त्याचा उद्देश तुम्हाला लक्षात असला पाहिजे. शंकर नेमणूक केले जात नव्हते. ब्राह्मणांच्या ताब्यात म्हणून ते बिहार आता सध्या नसून बिहार सरकारच्या ताब्यात आहे. सरकारवर कोणीही असो, मी तुम्हाला एक घटना सांगतो, संपणार नाही. ते फार जुनं असलेलं आंदोलन आहे आणि यामध्ये आपल्याला सातत्य राखून ठेवायचं आहे. तुम्ही आज मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी होत आहात, एवढ्याने आपले काम संपणार नाही. कुठल्याही पातळीवर बलिदान देण्याची आपली देशातल्या सरकारला आणि बिहारच्या सरकारला कोणताही घाम फुटला नाही आणि त्या आंदोलनात कोणत्याही प्रकारचे प्रश्न सोडले नाही. एकूण रद्द करा, रद्द करा, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात. मुर्दाबाद मुर्दाबाद.
भारतीय बौद्ध धर्माला संरक्षण देण्यासाठी व आपला धर्म आपण हा व्यवस्थितरित्या हँडल करण्यासाठी हे एवढा सारा आपण खटाटोप करत आहे. सर्वांची मंदिरे सर्वांची आपल्या आपल्या ताब्यात आहेत आणि आज आपल्याच ताब्यामध्ये आपला बौद्ध धर्म नाही. आणि.
बाबासाहेब.
महाविहार मिळालेच पाहिजे.
मग मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे,
महाबोधी महाविहार मिळालेच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
महाबोधी महाविहार मिळालेच पाहिजे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
और महाविहार महाबोधी आमच्या हक्काचे, महाबोधी महाविहार आमच्या हक्काचे, महाबोधी महाविहार आमच्या हक्काचे. और बिहार सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. और बिहार सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे होश में तुझको आना पड़ेगा. बिहार सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महाबोधी महाविहार खाली करना पड़ेगा. महाविहार महाबोधी खाली करना पड़ेगा. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे हल्ला बोल, हल्ला बोल. अरे बिहार सरकार की तानाशाही, बिहार सरकार की तानाशाही. बुद्ध विहार खाली करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. खाली करा, खाली करा. अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. खाली करा, खाली करा. नीतीश सरकार खुर्ची खाली करो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तर या ठिकाणी बोधगया कृती महाविहाराची कृती या ठिकाणी आपल्या समोर चालली आहे. या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास या ठिकाणी भिक्खू संघाच्या वतीने या ठिकाणी पुष्प अर्पण करतील आणि लगेच हा मोर्चा कलेक्टर ऑफिसकडे या ठिकाणी जाईल आणि त्या ठिकाणी सर्वांनी.
सरकार पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. नीतीश सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीतीश सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जोर से बोल, केंद्र सरकार पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. जोर से बोल, केंद्र सरकार पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. जोर से बोल, केंद्र सरकार पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. नीतीश सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीतीश सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद. नीतीश सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. नीतीश सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. नीतीश सरकार होश में आओ, नीतीश सरकार होश में आओ.
सरकार की थोडं
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. येतो उद्या येतो. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचे, महाबोधी महाविहार आमच्या हक्काचे, महाबोधी महाविहार आमच्या हक्काचे. हल्ला बोल, हल्ला बोल. बिहार सरकार पर, बिहार सरकार पर हल्ला बोल. अरे बिहार सरकार पर हल्ला बोल, हल्ला बोल, अरे नीतीश कुमार पर हल्ला बोल, नीतीश कुमार पर हल्ला बोल. बिहार सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. बिहार सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे होश में तुझको आना पड़ेगा, आना पड़ेगा, आना पड़ेगा. महाबोधि महाविहार खाली करना पड़ेगा, खाली करना करना पड़ेगा. अरे नीतीश कुमार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बिहार सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नीतीश सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे बिहार सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे. नीतीश कुमार होश में आओ, नीतीश सरकार होश में आओ, नीतीश सरकार मुर्दाबाद, नीतीश सरकार मुर्दाबाद, नीतीश सरकार होश में आओ.
एक लेन रिकामी ठेवायची. तुमच्या डाव्या साईडला चला, डाव्या साईडला.
महाबोधी बुद्ध विहार आमच्या हक्काचं, महाबोधी बुद्ध विहार आमच्या हक्काचं.
अरे महावीर आमच्या हक्काचं, अरे महावीर आमच्या हक्काचं.
अरे होश में आओ, होश में आओ, अरे होश में आओ, होश में आओ. बोधगया करे पुकार, बोधगया बोधगया करे.
मुक्त करो महाविहार. अरे होश में आओ, होश में आओ. अरे होश में आओ, होश में आओ. होश में आओ. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी. देना होगा, देना होगा, देना होगा, देना होगा. महाविहार देना होगा. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झालाच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झालाच पाहिजे.
इकडून नाही.
महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात आलाच पाहिजे.
का इकडं काय?
लाजू नको पोरी.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. भीम जय भीम. कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे कोण म्हणते घेत नाही? कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते?
प्रतिरूप.
समासो च पुब्बे च कतपुञ्ञता अत्त समापनिधि च एतं मङ्गलमुत्तमं। बाहु च सीपञ्च विनयो च सुचेकितो सुभाषिता च या वाचा एतं मङ्गलमुत्तमं। माता पितो पट्टानं पुत्तदारस्य संगहो अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमं। दानं च धम्मचर्या च यातकानं च संगहो दानवज्जानि कम्मानि एतं मङ्गलमुत्तमं। आरती विरति पापा मद्यपानाच संयमो आपमादो च धम्मे।
जुलै एकोणीसशे एकोणपन्नास ला बिहारच्या सरकारनं, बिहारच्या राज्यपालानं तो कायदा पारित केला आणि त्या कायद्यानुसार मग चार हिंदू सदस्य, चार बौद्ध सदस्य आणि जो नववा आहे तो चेअरमन गया जिल्ह्याचा जिल्हाधिकारी आणि तो हिंदू असला पाहिजे, अशा प्रकारची तरतूद त्या कायद्यात केली आणि तो कायदा त्यांनी जो आहे तो पुन्हा चालूच ठेवला. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला आपलं मत नमूद केलेलं आहे महाबोधी महाविहाराच्या संदर्भामध्ये. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की भारतीय राज्यघटना अंमलात आल्यानंतर महाबोधी महाविहारात श्राद्ध पक्ष करण्याला विरोध केला. महाबोधी महाविहारात त्या पवित्र जागेवर लोक जोडे चप्पल घालून जात होते. बिहार पोलिसांमध्ये तशा प्रकारची तक्रार केली, परंतु सरकारचीच पोलीस आणि तिथल्या लोकल लोकांचीच पोलीस असल्यामुळे बिहार सरकारने त्यावर काही फार ठोस असा पाऊल उचललं नाही. आणि मग प्रज्ञाशील भिक्षूंनी त्या ठिकाणी मिलिटरी बोलावली. मिलिटरी का बोलावली म्हणून बिहार सरकारने प्रज्ञाशील भिक्षूला सेक्रेटरी पदावरून काढून टाकलं. एक प्रसंग तर असा,
अनागारिक धर्मपाल हे भारतामध्ये आले, श्रीलंकेला आले, श्रीलंकेहून बोधगयेमध्ये आले आणि त्यांनी पाहिलं की खमंडगिरीचे वंशज आहे, यांनी गेल्या.
आम्ही त्या ठिकाणी राहत असताना मी स्वतः त्या ठिकाणी माझी प्रवचना बुद्धगयेला झाली. आम्ही त्या ठिकाणी राहत असताना दोन वेळा आंबेडकरी म्हणून म्हणून आमच्यावर हमले केले. आंबेडकरी म्हणून म्हणून भिक्षूंवर त्यांनी हल्ले केले आणि आजही तिथे असणारे भिक्षू हे त्या महाविहाराची जरी देखभाल करणारे असतील तरी.